सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ओम भूर्भुवस्वं त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्षयमामृताय. ओम हौं जुं सः. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम श्री महामृत्युंजय भगवान की जय. ओम साईराम. Bhagwan Shrikrishna परमात्म्यांच्या बाराधाम यात्रेमध्ये आपण आहोत आणि या यात्रेमध्ये असताना आपण द्वारका निवासी आहोत आणि देव हस्तिनापुरामध्ये आहेत. आज देवांची आणि पांडवांची भेट झालेली आहे, ती म्हणजे इंद्रपटावरती भेट झालेली आहे. आणि इंद्रपटावरती देवाने पूर्णपणे सल्ला दिला की या भूमीला पूर्णपणे अग्निसापेक्ष करा आणि त्याप्रमाणे पांडवांनी ती अग्निसापेक्ष केली. अग्निसापेक्ष केल्यानंतर पूर्णपणे भूमीने जणू काही पेट घेतला आहे आणि तो पेट आणि तो संपूर्ण अग्नी हा असा अनंतामध्ये जावा इतका तो मोठ्या स्वरूपाचा झाला आहे. त्यात संपूर्ण नागयोनी आहे, ती नागयोनी त्याच्यामध्ये जळत चाललेली आहे. त्या नागांची कुठे छोटी छोटी पिल्लं आहेत, ती पिल्लं मरत आहेत आणि त्या नागांचा जो मेन पूर्वज आहे, म्हणजे त्या नागांचा जो मूळ पुरुष आहे, तो मूळ पुरुष त्या ठिकाणी पूर्णपणे संतापलेला आहे आणि आपला जीव कसा कसा वाजवत ते इंद्रपटामधनं तो हस्तिनापुरामध्ये आलेला आहे. आणि आपली विनवणी आपण कुणाला तरी सांगायला पाहिजे, या पांडवांबरोबर झालेलं आपलं वैर आहे याचा कुणीतरी बदला घ्यायला पाहिजे आणि या पांडवांना कुणीतरी संपवायला पाहिजे, एवढा एकच द्वेषभाव त्याच्या मनामध्ये आहे आणि तो हस्तिनापूर नगरीमध्ये प्रवेश करतोय. त्याचं रूप खूप विराट आहे, तो काळा भोर आहे आणि त्याचबरोबर तो भुजंगाच्या पुढच्या अवस्थेमध्ये आहे आणि तशा अवस्थेमध्ये तो नाग पूर्णपणे त्या ठिकाणी दुर्योधनाकडे येतो आणि दुर्योधनाकडे येऊन तो सगळा प्रकार दुर्योधनाला सांगतो आणि सांगतो की या पांडवांना तुम्ही एवढी भूमी दिली, या पांडवांनी पहिलं पत्र आम्हाला या भूमीवरनं बाजूला केलं, आम्ही त्यांच्याशी युद्ध करणार काय करणार याबाबत आम्ही रणनीती करत असतानाच त्या भूमीला पूर्णपणे यांनी अग्निसापेक्ष केलं, यांनी त्या भूमीला पूर्णपणे अग्नीच्या स्वाधीन केलं आणि आमचा काहीही विचार न करता माझा पूर्ण परिवार त्याच्यामध्ये बेचिराग झालेला आहे. आता माझ्यामध्ये सामर्थ्यही राहिलेलं नाही, कारण पूर्णपणे मी सुद्धा अनेक ठिकाणी भाजलेलो आहे. काही क्षणामध्ये माझे प्राण जाणार आहेत, परंतु माझी अशी इच्छा आहे की माझं जे विष आहे हे विष पूर्णपणे द्वेषाने भरलेलं आहे, जे पांडवांचा 100% नायनाट करेल, जे पांडवांना पूर्णपणे संपवून टाकेल. परंतु हे सगळं करत असताना हे बघण्याकरता मी अस्तित्वात राहणार नाही, पण माझं विष मात्र मी अस्तित्वात देऊ शकतो. त्यावेळेला तुम्ही माझ्या विषापासून सर्पास्त्र तयार करा. ज्यावेळेला तुम्ही याच्यापासून सर्पास्त्र तयार कराल त्या सर्पास्त्राचा नक्की लाभ होईल आणि ते सर्पास्त्र ज्यावेळेला तुम्ही वापराल त्याच्या वेळेला ते इतकं भयानक असेल की पांडवांना नुसतं टच केल्यानंतर, पांडवांना नुसतं स्पर्श केल्यानंतर ते विष त्यांच्या शरीरामध्ये भिनेल आणि ते पूर्णपणे संपून जातील.
आज त्याचा जो द्वेष बघितल्यानंतर दुर्योधनाला ही विद्या अवगत नाही आहे की तो त्याचं विष पूर्णपणे उतरवून घेऊ शकतो आणि सर्पास्त्र तयार करू शकतो आणि कर्णाकडे ही विद्या आहे हे त्याला माहिती आहे आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्याला ती दिलेली आहे. त्यामुळे निर्विवाद ती जशीच्या तशी ही कर्णाने पूर्णपणे ठेवलेली असेल. याप्रमाणे कर्णाला त्या ठिकाणी बोलवतो. कर्ण पूर्णपणे तयारीनिशी आलेले आहेत आणि त्या ठिकाणी एक बाण घेऊन त्या सर्पाचं पूर्णपणे जहेर, त्या सर्पाचं पूर्णपणे विष आणि द्वेषाने भरलेलं विष जे खरोखरी पांडवांचा नायनाट करणार आहे ते संपूर्णपणे त्या सर्पास्त्रामध्ये आलेलं आहे. त्या सर्पास्त्रामध्ये ते दिल्याच्या नंतर त्या सर्पाने अगदी शांतपणे स्वतःचे प्राण सोडलेले आहेत. आज सर्पाच्या मनामध्ये कुठेतरी विश्वास आहे की या द्वेषाचं मी 100% पूर्णपणे हा जो द्वेष आहे तो द्वेष पूर्णपणे आमच्यावर झालेल्या अन्यायाचं पूर्णपणे न्यायात रूपांतर करेल. हा ज्यावेळेला विषाचा स्पर्श पांडवांना होईल त्यावेळेला ते मृत होतील आणि कुठेतरी त्यांनी जे आमचं नुकसान केलेलं आहे, जे आमचे परिवार संपवलेले आहेत, त्या परिवाराचे पूर्णपणे जे काही क्लेश असतील ते सगळे क्लेश त्यावेळेला शांत होतील आणि मी कुठेतरी प्रमुख, मी त्या यांचा पूर्णपणे कुठेतरी पित्र, या अनुषंगाने त्यांची माझ्याकडनं जी अपेक्षा असेल ती अपेक्षासुद्धा पूर्ण होईल आणि मी सुद्धा या कष्टातून पूर्णपणे फ्री होऊन जाईन, मी या कष्टामधनं देखील पूर्णपणे विमुक्त होऊन जाईन, विभक्त होऊन जाईन. या भावनेने त्यांनी त्या ठिकाणी प्राणाचा त्याग केलेला आहे. आता प्राणाचा त्याग करून झाल्याच्या नंतर दुर्योधन म्हणला आता उद्या सकाळी या पांडवांना चांगलेच सरळ करूया असा तो विचार करतोय, परंतु दुसऱ्या दिवशीची सकाळ ही काहीतरी वेगळी उगवलेली आहे. त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी पूर्णपणे अख्ख्या हस्तिनापूर नगरीमध्ये हा जणू प्रचारच केला आहे की हे कौरव इतके दुष्ट आहेत, हा दुर्योधन इतका दुष्ट आहे की त्यांनी ज्यावेळेला भूमी त्यांच्या ताब्यामध्ये दिली ती भूमी ताब्यात घेतायत ना घेतायत, त्याच्यामधल्या महलामध्ये प्रवेश करतायत ना करतायत, तो रातोरात यांनी पूर्ण भूमीला आग लावून टाकली की जेणेकरून पांडव त्यामध्ये मरावे. आज कौरवांच्या बाबतीमधली ही सगळी गोष्ट भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या मुखातून ऐकताना कुठेतरी त्यांनी दिलेल्या प्रचारांनी ती प्राप्त होत असताना लोकांमध्ये ही भावना परिपूर्ण झालेली आहे की खरोखरी कौरव दुष्ट आहेत, खरोखरी दुर्योधन हा छलकपट करणार आहे आणि पंडूच्या पुरांना मारण्याचा हा पूर्णपणे बेत आहे. धृतराष्ट्राला आज कुठेतरी ही शंका निर्माण झाली की खरोखरी दुर्योधन श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात तसंच वागतोय, आपल्याला एक सांगतोय आणि पलीकडे दुसरंच काहीतरी करतोय. आणि अशा वेळेला प्रजेमध्ये पूर्णपणे असा भाव निर्माण झालेला आहे. आज प्रजेमधनं एक स्वतःचं शिष्टमंडळ निर्माण झालेलं आहे आणि ते आज राजदरबारामध्ये दुसऱ्या दिवशी आलेलं आहे. दुर्योधन टाहो फोडून सगळ्यांना सांगतोय की नाही हो, ही आग जी आहे ती पांडवांनीच लावलेली आहे. आणि लोक म्हणतायत की दुर्योधना भास कर, तुझा एक राजपुत्र किंवा तू धृतराष्ट्राचा मुलगा आहे म्हणून आम्ही तुझं ऐकून घेतो, तू हस्तिनापूरचा भावी नरेश आहे असं तुझ्याकडे बघायचं म्हणून आम्ही ऐकून घेतो, पण हे लक्षण तू माणुसकीला शोभणारं केलेलं नाही आणि आमच्या मनामध्ये तुझ्याबद्दल आता कुठली भावना उरलेली नाही, तर आम्हाला द्वेष निर्माण झालेला आहे. आणि धृतराष्ट्राला ते सगळे लोक विचारतायत की आमची सहानुभूती, आमचं प्रेम सगळं काही तुमच्या बरोबर आहे, पण तुम्ही तरी न्यायनिवाडा करणार आहात का? अशा प्रकारे जर पांडवांना मारण्याचा प्रयत्न होत असेल तर त्या पांडवांनी करायचं काय? आज धृतराष्ट्रांनी पांडवांची पूर्णपणे बाजू घेतलेली आहे आणि सांगितलं की त्या इंद्रपटावरतीच तुम्हाला पूर्णपणे नवीन नगरी बांधून देतो. इतकी सुंदर नगरी असेल की तुमच्या मनामध्ये कुठलंही छलकपट असणार नाही. माझ्या सेनेमधली अर्धी सेना कायमस्वरूपी तुमच्याबरोबर देतो की ती रक्षणाला तुमच्याबरोबर तिथे सज्ज असेल, त्यांचा आणि हस्तिनापूरच्या सेनेशी काहीही संबंध नसेल. त्या हस्तिनापुरामधला कुठलीही प्रतिज्ञा, हस्तिनापुरामधली कुठल्याही प्रकारचा संवाद संदेश हे सुद्धा साधणार नाहीत की जे तुमच्या दृष्टिकोनातून पूर्णपणे संरक्षक असेल. तुम्हाला ह्या गोष्टीचं जर तुमच्या मनामध्ये असा भाव आहे की कौरवांनी हे केलंय, माझ्या प्रजेच्या मनामध्ये कुठे असा भाव आहे, तर त्या गोष्टीचा दंड म्हणून कौरवांचा जो खजिना आहे त्या खजिन्यामधला 15% खजिना मी पूर्णपणे याची नुकसान भरपाई म्हणून तुम्हाला देत आहे. दुर्योधनाला हे सगळं ऐकून कुठेतरी चक्कर आली आहे आणि तो पुन्हा आपल्या सिंहासनावरती बसला आहे की आज हस्तिनापुराचा पूर्णपणे जो काही खजिना आहे त्याच्या 15% खजिना त्यांना द्यायचा आहे. आणि 15% खजिनाची घोषणा केल्याच्या नंतर संपूर्ण प्रजाजन म्हणले नाही, आम्हाला हे मान्य नाही, तुम्ही कमीत कमी 25% तरी द्यायला पाहिजे. आणि मग आता धृतराष्ट्रांनी प्रजाजनांच्या समोर हे मान्य केलेलं आहे की 25% खजिना पूर्णपणे पांडवांना द्यायचा. ती जी इंद्रपट नगरी आहे ती पूर्णपणे विकसित करायची, त्या ठिकाणी पूर्णपणे इमारती बांधून त्यांना राहण्याकरता ते कुशल असं निर्माण करायचं, त्या ठिकाणी पाण्याचं सरोवर निर्माण करायचं, त्या ठिकाणी पूर्णपणे बगीचा निर्माण करायचा. अशी सुंदर भूमी की त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं जाळपोळ किंवा त्याचं अस्तित्वसुद्धा राहणार नाही, ते पूर्णपणे सुरक्षित असतील अशी नगरी मी त्यांना बनवून देईन असं धृतराष्ट्रांनी प्रजाजनांसमोर पांडवांना पूर्णपणे वचन दिलेलं आहे. आणि धृतराष्ट्रांनी आता ही पूर्णपणे संदेश, त्यांनी पूर्णपणे ही प्रतिज्ञा आणि त्यांनी पूर्णपणे हे आदेश दिलेले आहेत की या सगळ्याप्रमाणे पूर्णपणे त्यांची व्यवस्था करावी. आज त्याप्रमाणे पटापट पटापट प्रत्येकाला पाचारण करण्यात येत आहे. जो तो त्या ठिकाणी पुढच्या व्यवस्थेला पार पडतोय, जो तो या ठिकाणी तिथे जाऊन पहिलं पाणी कुठे आहे त्याची पाहणी करतोय. त्या ठिकाणी वेगवेगळे असे सरोवर निर्माण करण्यात आलेत की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे जल उत्पन्न केलं गेलेलं आहे आणि ते जल पूर्णपणे त्या भूमीवरती शिंपडण्यात आलेलं आहे. ती भूमी कुठेतरी आता शांत झालेली आहे. गाईच्या शेणाने ती पूर्णपणे सारवलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पंडित त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. ते विप्र त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ करत आहेत जेणेकरून त्या भूमीचा दाह शांत झाला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये भूमी ही सकारात्मक व्हायला पाहिजे, तिच्यामधनं काही ना काही लाभ व्हायला पाहिजे. आणि त्या ठिकाणी काही हत्ती पाठवण्यात आलेत, त्या ठिकाणी काही उंट पाठवण्यात आलेत, त्या ठिकाणी काही अश्व देण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती पूर्णपणे खजिना पाठवलेला आहे जो हस्तिनापूरच्या खजिन्यातला 25% खजिना आहे. आणि मग हा सगळा खजिना वगैरे एका ठिकाणी सुरक्षित राहावा याकरता मोठाच्या मोठा त्या ठिकाणी एक असा सभागृह बांधण्यात आलेला आहे, ज्या सभागृहामध्ये हा सगळा खजिना ठेवण्यात आलेला आहे. आणि आता त्या ठिकाणी इंद्रपट पूर्णपणे विकसित होतोय. आज कुठेतरी विश्वकर्मा भगवानच्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे विश्वकर्मा भगवान त्या ठिकाणी आलेले आहेत आणि विश्वकर्मा भगवाननी पूर्णपणे त्याचा आराखडा आखलेला आहे की कशा प्रकारे ही नगरी सजावी. आणि ती नगरी सजलेली असताना त्याचा कुठेतरी त्या एखाद्या भोजपत्रावरती आलेख काढून इंद्रप्रस्थ नावं त्यांची जशी शोभेल, इंद्राचं प्रस्थ असल्यासारखं वाटेल अशा स्वरूपाचा पूर्णपणे एक दरबार, अशा स्वरूपाचं पूर्णपणे राज्य, अशा स्वरूपाचा पूर्णपणे भूभाग हा त्या ठिकाणी विश्वकर्मांनी तयार करून दिलेला आहे. आणि आज विश्वकर्माची जे काही संघटन आहे त्यांच्याबरोबर काम करणारी जी काही लोकं आहेत ती सगळी लोकं त्या ठिकाणी त्याप्रमाणे ते पूर्णपणे आता उभं करायला लागलेली आहेत. तेवढ्यात श्रीकृष्ण परमात्मा आलेले आहेत, त्यांना ते पूर्ण सचित्र हे विश्वकर्मा भगवाननी दाखवलेलं आहे. विश्वकर्मा भगवाननी बनवलेली ती आकृती, तो संपूर्ण आलेख बघून भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना आनंद झालेला आहे. आणि आनंद झालेला असताना त्यांनी पूर्णपणे मोराचं पीस लावलेलं बोरो सारखं जे पेन आपण त्याला म्हणूया, तो बोरो पेन, ती लेखणी त्यांच्या हातामध्ये दिलेली आहे. आणि ती लेखणी हातामध्ये दिल्यावर भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्यांच्या हाताने त्या ठिकाणी इंद्रप्रस्थ असं नाव लिहिलेलं आहे की इतकी सुंदर नगरी तुम्ही विश्वकर्माजी बनवली आहे की त्या नगरीचं मी आता नाव ठेवतो. आणि त्या नाव ठेवण्याकरताच देवांच्या हातामध्ये पूर्णपणे ती लेखणी दिलेली होती. ते लेखणीने देवांनी त्या ठिकाणी नाव लिहिलं इंद्रप्रस्थ आणि इंद्रप्रस्थ नगरी अस्तित्वामध्ये आली. आज प्रत्येक धन दौलत संपत्ती सगळं काही मिळालं आणि हे सगळं मिळालेलं असताना श्रीकृष्ण परमात्मा किती ग्रेट आहेत, श्रीकृष्ण परमात्मा किती उदात्त आहेत, श्रीकृष्ण परमात्म्यांचे विचार किती महान आहेत, ते किती अलौकिक आहेत, ते परमात्मा आहेत, हे सगळे भाव पांडवांच्या चेहऱ्यावरती उमटलेत. आज माझा भाऊ किती कृपाळू आहे, माझा भाऊ किती दयाळू आहे, हे भाव कुठेतरी द्रौपदीच्या चेहऱ्यावरती आहेत. आणि कुंती या सगळ्यांना बघून अतिशय समाधानकारक आहे, तिच्या चेहऱ्यावर कुठेतरी समाधान दिसत आहे. आणि हे समाधान बघत असताना श्रीकृष्ण परमात्म्यांचा जर विचार केला तर श्रीकृष्ण परमात्म्यांचा हा विचार आपल्या मनामध्ये येतो की बघा, श्रीकृष्ण परमात्म्यांनी कौरवांकडनं सगळं काढून पांडवांना निर्माण करून दिलं. श्रीमंताचं म्हणजे की पांडवांच्या वाटणीचं जे होतं तेच धन त्यांच्याकडनं ताब्यामध्ये घेतलं. जिथे सुईच्या टोकावर मावण्या इतपत भूमीसुद्धा द्यायला तयार नव्हते तिथे भूमी पण घेतली, ती भूमी विकसित पण करून घेतली आणि राज्य करण्याकरता 25% खजिनासुद्धा घेतला. आणि हे सुद्धा कुठेही युद्ध न करता, कुठेही स्वतः चित्रामध्ये न येता, फक्त स्वतःच्या बुद्धीने. हे श्रीकृष्ण परमात्मा 2024मध्ये आम्हाला पण हाच आदेश देतात की तुम्ही अशाप्रमाणे वागा, अशाप्रमाणे समृद्ध व्हा, अशा ठिकाणी पूर्णपणे तुम्ही निर्माण करा की जेणेकरून कुणालाही कुणाबद्दल आसक्ती निर्माण होणार नाही. ज्याच्यावर अन्याय होतोय त्याला तुम्ही न्याय मिळवून द्याल, परंतु न्याय मिळवून देत असताना सुद्धा तुम्ही कुठेही त्याच्यामध्ये कलंकित होणार नाही, तुमच्यावर कुणाचा द्वेष असणार नाही, सगळं कराल तुम्हीच, पण याच्या व्यतिरिक्त तुम्ही नामानिराळे असाल. तर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची ही लीला आपण सगळेजण अंगीभूत करूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.